पोलादपूर शहरातून 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण, अज्ञात आरोपी विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल. महाड व पोलादपूर तालुक्यातून अल्पवयीन मुलींचे अपहरण होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. मागील काही दिवसापूर्वी महाड येथून एका अल्पवयीन मुलीचे अपहरण झाले होते व दुसऱ्या दिवशी त्या मुलीचा मृतदेह एका झाडाला टांगलेल्या अवस्थेत सापडल्यामुळे तालुक्यात एकच खळबळ सुरू झाली होती. अशाच प्रकारची एक घटना पोलादपूर शहरामध्ये नुकतीच घडली आहे. शहरातील आनंदनगर येथून कुमारी कस्तुरी महेश शहा, वय वर्षे 16 4 महिने, ही मंगळवार दिनांक 9 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजल्यापासून बेपत्ता असल्याची फिर्याद कस्तुरीची आई रुपाली महेश शहा यांनी पोलादपूर पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलादपूर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा शोध घेणे पोलादपूर पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. या संपूर्ण घटनेचा अधिक तपास पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज म्हस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक RV Bhosale हे करीत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, पोलादपूर, रायगड.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.